हे बघा, या टायर मध्ये रिमोल्डिंगच्या लोच्यात भ्रष्टाचार होतो, टायरच्या खरेदीत भ्रष्टाचार होतो. बस महामंडळ जे एसटी महामंडळ हे प्रवाशांच्या सेवेसाठी होतं.
हे आहेत भावे सर, फील्डवर उतरलेले. एक गाडी बंद पडलेली आहे, सरांना निरोप मिळाला एस टी महामंडळाची, ती कव्हर करण्यासाठी भावे सर आता आलेले आहे.
ही गाडी पाच आणि परिवहन मंत्री आहेत मुख्यमंत्री. हे बघा, या पद्धतीनं लोकांना टाकले धोक्यात. या एसटी महामंडळाच्या गाडीनं ही लाल परी अनेकांचा संसार फुलवणारी फुलवणारी त्यांच्या घरामध्ये मस्त छान फुलं डोलवणारी, आज तिची अवस्था बघा, तिची वाट लावून टाकलेली आहे सगळी.
हे
महामंडळ खाजगीकरणाच्या प्रक्रियेमधला हा एक भाग आहे. ही प्रक्रिया नव्हे तर हे षडयंत्र आहे. आज महाराष्ट्र राज्याची परिस्थिती इतकी जबरदस्त आहे, काही अडचण नाही आम्हाला. खूप कर्जाखाली जरी डुबलेलो असलो आम्ही तरी अजून कर्ज काढून आम्ही महामंडळ व्यवस्थित चालवू शकतो. फक्त प्रोव्हाइडेड भ्रष्टाचार करायचा नाही असं परिवहन मंत्र्यांनी ठरवलं पाहिजे, परिवहन सचिवांनी ठरवलं पाहिजे, परिवहन महामंडळाच्या एमडीनी ठरवलं पाहिजे, परिवहन महामंडळाच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी ठरवलं पाहिजे. अठ्ठावीस अठ्ठावीस संघटनांच्या सगळ्या अध्यक्षांनी ठरवलं पाहिजे. भ्रष्टाचार त्यांनी बंद केला पाहिजे. आणि डोक्यामध्ये जे भूत आहे, खाजगीकरणाचं भूत त्यांनी काढलं पाहिजे. आणि हे महामंडळ आम्ही टिकवू, जगवू, वाढवू, कर्मचाऱ्यांचं भलं करू, कर्मचाऱ्यांना शिस्त लावू, या अठ्ठावीस संघटना विसर्जित करू, खऱ्या अर्थानं महामंडळाची त्यांना सेवा करायला शिकवू, वर्कशॉप तयार करू. पण आम्ही आमच्या राजकीय बगलबच्चांना दहा दहा बसेस घेऊन टवाळखोरी करायला, माफियागिरी करायला, जनतेला लुटायला आम्ही संधी देणार नाही असं ठरवावं लागेल.
हॅलो, वेळ लागेल मला.
मुख्यमंत्री साहेब स्वतःच परिवहन मंत्री असल्यामुळं सगळा प्रॉब्लेम आहे. याच्या आधीच्या परिवहन मंत्र्यांनी काय दिवे लावले, त्यांच्या नावात दिवाकर होता, पण त्यांनी जॉनी वॉकर करून टाकला त्यांचा स्वतःचा. आणि या एसटीला अतिशय घाणेरडे दिवस आणले, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि एसटी महामंडळाचं खाजगीकरण होता कामा नये ही मागणी करतो. हे षडयंत्र आहे. मुद्दाम बसेस रस्त्यात बंद पाडायच्या, प्रवाशांच्या तळपायाची आग मस्तकात कशी भिडेल आजची याची व्यवस्था करायची. नव्या बसेस खरेदी करायच्या नाही, नव्या बसेस भांडवलदारांना खरेदी करायला भाग पाडायचं आणि याचं सगळं खाजगीकरण करून आणायचं आणि आपल्या राजकीय बगल बच्चांची सोय लावायची, कार्यकर्त्यांची सोय लावायची, त्यांना ट्रान्सपोर्ट माफिया बनवायचं, हे सरकारच्या मनात आहे. महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना चांगले पगार द्यायचे नाही, त्यांना कायम संतप्त ठेवायचं, हे सगळं षडयंत्र आहे. हे षडयंत्र जनतेच्या लक्षात येत आहे. ही लाल परी जगली पाहिजे, हे महामंडळ जगलं पाहिजे. या बसेस बंद पाडणं हा षडयंत्राचा भाग आहे. याच्यामध्ये काही कामगार स्वतः गुंतलेले आहेत. मुद्दाम बसेस बंद पडतील अशी व्यवस्था ते स्वतःच करतात, अजिबात रिपोर्टिंग करत नाही. त्यांना सुपाऱ्या दिलेल्या आहेत. जशा जिल्हा परिषदेच्या शाळा बंद पडण्यासाठी वेगवेगळ्या शैक्षणिक सम्राटांनी, शिक्षण माफियांनी झेडपीच्या शिक्षकांना सुपाऱ्या दिल्या, आतमध्ये शिकवू नका, शाळेमध्ये बिनधास्त राहा, आम्ही आहोत. आणि या सुपाऱ्या त्या वेळेला कुणबी लोकांनी घेतल्या आणि झेडपीच्या शाळा बंद पाडल्या. सेम तीच पद्धत या महामंडळाच्या एसट्या बंद पाडायच्या आणि खाजगीकरण सगळ्या जनतेवर लादायचं, त्यांची लूट करायची. अरे थू तुमच्या या सगळ्या षडयंत्रावर, अरे थू तुमच्या या राजकारणावर, अरे थू तुमच्या भ्रष्टाचारावर. आणि कामगारांनो, मी तुम्हाला जे काय बोलतो त्याच्याने तुमच्या नाकातले केस जळत असतील, ते जळू द्या, पण जर ज्या जर तुम्ही जर ठरवलं याचं खाजगीकरण करू द्यायचं नाही तर जात पात, धर्म, पंथ, रंग, लिंग, भाषा, प्रांत, गरीब श्रीमंत कुठलाच भेद करू नका, एकत्र या. सगळ्या तुमच्या संघटना ज्या आहेत त्या समुद्रात फेकून द्या. फक्त एस टी महामंडळाचा कर्मचारी हीच जात, हाच धर्म लक्षात ठेवा. एक साथ सगळ्यांनी आवाज द्या, एस टी महामंडळाचं खाजगीकरण होणार नाही. पण तुमच्यातलेच काही फुटके, टिचके, पादरे, पावटे यांनी ती तुमची संघटना बटीक बनवली, भांडवलदारांची बटीक बनवली, भ्रष्टाचाऱ्यांची. आणि मुद्दाम असं दाखवतायत की आम्ही खाजगीकरणाच्या विरोधात आहोत, पण आतून ते खाजगीकरणाच्या बाजूनी झाले. ते काय विचार करतात, आता आम्ही रिटायरमेंटला आलो, चला दहा लाखाची चोरी करून घेऊ, आणि नेता विकला जातो, आणि नेता विकला जातो.
पैसे भी बहुत हो गए तिकीट के.
हे सगळं षडयंत्र आम्हाला कळतं. निषेध, निषेध, निषेध. काम चुकार भ्रष्टाचारी,
हेच खरे देशद्रोही,
काम चुकार भ्रष्टाचारी,
हेच खरे देशद्रोही,
काम चुकार भ्रष्टाचारी.
हेच खरे
देशद्रोही. काम चुकार भ्रष्टाचारी
हेच खरे देशद्रोही.
काम चुकार भ्रष्टाचारी
हेच खरे देशद्रोही.
काम चुकार भ्रष्टाचारी
हेच खरे देशद्रोही.
काम चुकार भ्रष्टाचारी
हेच खरे देशद्रोही.
काम चुकार भ्रष्टाचारी
हेच खरे देशद्रोही.
काम चुकार भ्रष्टाचारी
हेच खरे देशद्रोही.
काम चुकार भ्रष्टाचारी
हेच खरे देशद्रोही.
काम चुकार भ्रष्टाचारी.
हेच खरे देशद्रोही.
सर, क- काय काय प्रकार काय होता हा?
एस टी महामंडळाच्या बसेस इकडे या. एस टी महामंडळाच्या बसेस रस्त्यात मुद्दाम बंद पडायच्या, लॉस मध्ये आहेत असं दाखवायचं आणि राजकीय पुढाऱ्यांच्या बगल बच्चांना, राजकीय पुढाऱ्यांना, राजकीय कार्यकर्त्यांना नव्या नव्या बसेस खरेदी करायची संधी द्यायची आणि खाजगीकरण करून आणून त्यांना याच्यामध्ये पोसायचं आणि वेगवेगळ्या अठ्ठावीस संघटनांच्या नेत्यांना पोसायचं. या गाड्या बासनात बांधायच्या, नव्या गाड्या लॉन्च करायच्या, मोठा भ्रष्टाचार करायचा आणि सगळ्या या जनतेची बोंबा बोंब करायची. हे ते षडयंत्र आहे आणि हे न समजणारी महाराष्ट्रीयन जनता दूध खुळी नाही. परिवहन मंत्री एकनाथ शिंदे साहेब, आम्हाला सगळं समजतं. ये पब्लिक है, सब जानती है.
धन्यवाद. एंड कसं करायचं? काय काय काय?
थांबा थांबा
हां,
थांबा.
स्टॉप चॅट, लाईव्ह चॅट,
एंड इथंच कुठेतरी थांबा.
शेअर म्हणायचं का?
नाही नाही,
करू नको डान्स झालं ना पण.
स्टॉप करा तर एंड दिला, मागं करा बॅक.
हां, स्टार्ट बोल. काय कर? शेअर.
इथं पाहिजे ना.
काय केलं?
लाईव्ह.
शेअर करून घ्या. शेअर करा.
थांबा.
लाईव्ह चॅट, स्टॉप चॅट, शेअर करा. थांबा.
हा थांबा, आलं आलं.
काय?
शेअर बरोबर.
अरे बाबा, ते व्हॉट्सअपवर काय करता?
स्टॉप बटन नाही सांगताय ना. हा, ओके.